आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकांप्रमाणेच देशातील अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघातील तसंच लोकसभेच्या दोन मतदारसंघातील निवडणुकांची मतमोजणी उद्या होणार आहे. महाराष्ट्रात नांदेड आणि केरळमध्ये वायनाड या लोकसभा मतदारसंघांसाठी पोटनिवडणूक झाली होती. विधानसभेसाठी उत्तर प्रदेशातील नऊ, राजस्थानातील सात, पश्चिम बंगालमधील सहा, आसाममधील पाच, बिहार आणि पंजाबमध्ये प्रत्येकी चार, कर्नाटकात तीन मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. केरळ, मध्य प्रदेश आणि सिक्कीममध्ये प्रत्येकी दोन जागांसाठी तर छत्तीसगड, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन मतमोजणी केंद्रांवरील टेबल व्यवस्था आणि सुरक्षेचा आढावा घेतला. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी होणार असून सुरक्षिततेच्या बाबतीत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. मतमोजणीसाठी काही ठिकाणी सतरा तर काही ठिकाणी तीस फेऱ्या होण्याची शक्यता आहे. मतमोजणी केंद्रांवर कडेकोट सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नागपुरात काटोल, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेकसह शहरातील सहा मतदारसंघांमध्ये मतमोजणीची तयारी पूर्ण करण्यात आल्याविषयीची माहिती डॉक्टर इटनकर यांनी घेतली. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवारी म्हणजे वीस नोव्हेंबरला झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं जाहीर केली आहे. त्यानुसार राज्यात सरासरी सहासष्ट पूर्णांक पाच शतांश टक्के मतदान झालं. यात कोल्हापूरच्या करवीर मतदारसंघात सर्वाधिक चौऱ्याऐंशी पूर्णांक शहाण्णव शतांश टक्के म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी टक्के मतदान झालंय. राज्यभरात यावेळी मतदानात एकूण सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव मतदारांनी सहभाग नोंदवला. ही आकडेवारी प्रत्यक्ष मतदान केलेल्या मतदारांची आहे. राज्य विधानसभा निवडणुकांच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील राजकीय पक्षांच्या हालचालींना आता वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूंकडच्या नेत्यांनी सत्तेत येण्याचा विश्वास व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर आज भाजपा नेत्यांची बैठक झाली. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या उमेदवारांची बैठक होत असल्याचं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय दिल्लीत नाही तर महाराष्ट्रातच होईल असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलं. निकालानंतर सरकार स्थापनेचा दावा करणाऱ्यांसोबतच राहणार असल्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केला आहे. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मतदान घेण्यात आलं. निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या दिवशी राज्यात एकूण पासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान झालं असल्याचं जाहीर केलं होतं. आज मतदानाचा टक्का सहासष्ट पूर्णांक पाच शतांश टक्के वाढल्याचं दिसून येत असल्यानं उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नितीन राऊत यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना मतदानाची माहिती मागितली. निवडणुकीच्या दिवशीपासून आजपर्यंत वाढलेला टक्का पाहून डॉक्टर राऊत यांनी आश्चर्य व्यक्त केलं. तर उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निकालांमध्ये एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा महाविकास आघाडीला खात्रीशीर मिळतील असा विश्वास काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
भारतीय शेअर बाजारात आज तेजी दिसून आली. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज एक हजार नऊशे एकसष्ट अंकांची वाढ झाली आणि तो एकोणऐंशी हजार एकशे सतरा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही सात पाचशे सत्तावन्न अंकांची वाढ झाली आणि तो तेवीस हजार नऊशे सात अंकांवर बंद झाला. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं बॉर्डर गावस्कर करंडकाच्या पहिल्या कसोटीचा दिवस गाजला तो गोलंदाजांमुळे. सामन्याच्या पहिल्याच दिवशी दोन्ही संघाचे मिळून सतरा गडी बाद झाले. आज सकाळी सामन्याला सुरुवात झाली तेव्हा भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, परंतु कांगारूंच्या प्रभावी माऱ्यामुळे भारतीय फलंदाज निष्प्रभ झाले आणि दीडशे धावांवर पहिला डाव संपला. भारतीय संघाचा कर्णधार जसप्रीत बुमराच्या प्रभावी गोलंदाजीपुढे ऑस्ट्रेलियन फलंदाजही टिकू शकले नाहीत. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सात गडी बाद सदुसष्ट धावा झाल्या होत्या. नागपूर अखिल भारतीय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती S C S T railway कर्मचारी संघटनेच्या वतीनं अजनीच्या रेल्वे ग्राउंड इथल्या पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस नोव्हेंबरला सकाळी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. यावेळी संघटनेचे संरक्षक आणि केंद्रीय विधिन्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. पाच वर्षांनंतर होणाऱ्या अधिवेशनाला देशभरातून सुमारे तीस हजार सभासद आणि पदाधिकारी उपस्थित राहतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.